महाराष्ट्रातील पहिल्या टप्प्यात विदर्भातील 5 लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणुकीसाठी मतदान पार पडणार आहे. यामध्ये नागपूरचाही समावेश असून सध्या या मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावर उभे असलेले केंद्रीय मंत्री Nitin Gadkari नागपूरमध्ये जोरदार प्रचार करताना दिसत आहेत. याच प्रचारसभेमध्ये सोमवारी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री YogiAdityanath सहभागी झाले होते. पश्चिम नागपूरमध्ये YogiAdityanath यांची रॅली झाली. यावेळेस त्यांनी उत्तर प्रदेशमधील कामगिरीबद्दल बोलताना एक सूचक विधान केलं. आपण सत्तेत आल्यापासून उत्तर प्रदेशमध्ये एकही दंगल झालेली नाही असं सांगताना YogiAdityanath यांनी कारणाचाही खुलासा केला. YogiAdityanath यांनी गडकरींच्या प्रचारसभेमध्ये राम मंदिराचा मुद्दा उपस्थित केला. निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यामध्ये वेगवेगळ्या भागांमध्ये सभा घेताना तेथील लोक ज्यांनी रामाला आणले त्यांना सत्तेत आणण्याचा निर्धार केल्याचं दिसत आहे असं आदित्यनाथ म्हणाले. मोदी सरकारच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी सरकार सत्तेत असल्याने 500 वर्षांचा वनवास संपला आणि राम मंदिर उभं राहिलं. यंदाच्या वर्षी रामलल्ला खऱ्या अर्थाने अयोध्येत होळी खेळले. हा आमच्यासाठी फारच भाग्याचा क्षण होता. हे सारं केवळ मोदी सरकारमुळे शक्य झालं असं आदित्यनाथ म्हणाले. आपल्या कार्यकाळामध्ये उत्तर प्रदेशातील कायदा सुव्यवस्थेची स्थिती फारच सुधारल्याचा हवाला YogiAdityanath यांनी दिला. उत्तर प्रदेशमध्ये आता संचारबंदी लागत नाही. इथे आता कावड यात्रा काढली जाते. आधी आमच्या मुली शिक्षणासाठी राज्याबाहेर जायच्या, मात्र आता गुन्हेगार आणि गुंड राज्य सोडून जात आहेत. इथे सर्वांसाठी वातावरण अगदी सुरक्षित आहे असं YogiAdityanath म्हणाले. मागील 7 वर्षांमध्ये उत्तर प्रदेशात एकही दंगल झालेली नाही, कारण दंगा करणाऱ्यांना आता हे चांगले माहिती आहे की उलटे टांगले जाईल असं सूचक विधान YogiAdityanath यांनी कायदा सुव्यवस्थेसंदर्भात बोलताना केलं. मोदी सरकारच्या अनेक योजनांची माहिती YogiAdityanath यांनी दिली. YogiAdityanath यांनी नितीन गडकरींची स्तुती केली. गडकरींनी देशभरामध्ये जागतिक दर्जाच्या पायाभूत सुविधा निर्माण करण्यात मोठे योगदान दिल्याचं YogiAdityanath म्हणाले. जगभरामध्ये बांधकाम क्षेत्राच्या बाबतीत भारताची चर्चा होताना दिसत आहे. मागील 10 वर्षांमध्ये या क्षेत्रात भारताने जी प्रगती केली आहे त्यात गडकरींचं योगदान फार मोठं आहे. त्यांच्याकडे नाही हा शब्दच नाही असं म्हणत गडकरी कधीच निराश करत नाहीत असं YogiAdityanath म्हणाले. गडकरींनी प्रत्येक राज्याला कोट्यावधींचा निधी देत काम करून घेतले. राजकीय क्षेत्रातही कोणीच गडकरींविरुद्ध नकारात्मक बोलत नाही. ते राजकारणामधले अजातशत्रू व्यक्तिमत्व असून असा खासदार मिळणं हे नागपूरकरांचं नशीब आहे असं YogiAdityanath म्हणाले. YogiAdityanath यांनी सभेला संबोधित केलं तेव्हा त्या ठिकाणी Nitin Gadkari, माजी आमदार सुधाकर देशमुख, परिणय फुके, माजी महापौर संदीप जोशी, दयाशंकर तिवारी आदी मान्यवर उपस्थित होते. या दरम्यान मोदी सरकारच्या विविध योजनांची माहिती त्यांनी दिली. Nitin Gadkari यांनीही मतदारांना संबोधित केले.